स्पंदन डे दोन हजार पंचवीस सिम्बायोसिसच्या वतीने वाहतूक जनजागृती अभियानाचे आयोजन. Nashik Symbiosis Institute of Operations Management S I O एमच्या सी एस आर उपक्रम स्पंदन अंतर्गत स्पंदन डे दोन हजार पंचवीस निमित्त वाहतूक जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले.
Thoughts and insights
या उपक्रमात Indo Road Safety Foundation I R S F आणि नाशिक वाहतूक पोलिसांचे सहकार्य लाभले.
And many other social projects across the Nashik municipal innovation and social
कार्यक्रमाची सुरुवात सिम्बायोसिसच्या संचालिका सौ वंदना सोनवणी यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. त्यांनी सिम्बायोसिस संस्थेच्या सामाजिक बांधिलकीबाबत माहिती दिली आणि रस्ता सुरक्षा मोहिमेचे महत्त्व विशद केले. तसेच भविष्यात I R S F व एस I O एमच्या संयुक्त विद्यमानाने नाशिक शहराला सुरक्षित वाहतूक व्यवस्था असलेले आदर्श शहर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. I R S F चे संस्थापक श्री संजय सोनवणे यांनी मागील दशकाभरात झालेल्या अपघातांच्या गंभीर दुष्परिणामावर प्रकाश टाकला आणि वाहतूक नियमांचे पालन करण्याचे महत्त्व पटवून दिले. नाशिक वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त एस सी पी सुधाकर सुराडकर यांनी रस्ता सुरक्षेच्या उपाययोजनांवर मार्गदर्शन केले. उपायुक्त डी सी पी चंद्रकांत खांडवी यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक police, S I O M आणि आर I S F यांचे संयुक्त उपक्रम राबवण्यात येणार आहेत. कार्यक्रमात एस I O M विद्यार्थी व प्राध्यापकांनी नाशिकमधील वाहतूक व्यवस्थेचा आढावा घेतला आणि भविष्यात महानगरपालिका, आरटीओ, वाहतूक पोलीस व नॅशनल हायवे प्राधिकरणासोबतच चर्चासत्र आयोजित करण्याचा संकल्प केला.
and many other social projects across the Nashik municipal innovation and social.
यावेळी सेफ ड्राईव्ह सेफ लाईव्ह स्टिकर्सचे अनावरण करण्यात आले. तसेच एस I M कॅम्पजवळ प्रत्यक्ष जनजागृती अभियान राबवण्यात आले, ज्यामध्ये रिक्षा चालक, बस चालक आणि वाहन चालकांना रस्ता सुरक्षिततेबाबत माहिती देण्यात आली. वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठी योगदान देणाऱ्या चालकांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सदर उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहसंचालिका सौ रत्ना पलुरी तसेच मंदार वाईकर, डॉक्टर सीमा घंगळे, सौ शीतल ठाकरे, सौ सीमा दिवेकर, नम्रता वेदिया, सौरभ बोकील, अभिषेक ठाकूर, अमर पतंगे, दीपांग तिवारी, हेमंत पांचाळ, आकाश गोरे, साक्षी सागळे, जिज्ञासा पाटील, हरीश एल, कौशल भट, प्रियरंजन शर्मा, विशाल Sony, Sayantan Chakravarti यांचे विशेष योगदान लाभले.
Do something very meaningful. Yeah. So I just I have already discussed the plans with uh, the Spandan team.
या अभियानाच्या माध्यमातून S I O M आणि I R S F आणि Nashik वाहतूक police रस्ता सुरक्षेची जाणीव निर्माण करून जबाबदार वाहतुकीला चालना देण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून संपूर्ण समाज अधिक सुरक्षित राहू शकेल.
The first thing that comes to my mind कि इसको चलाना नहीं आता है क्या, इसको दिखता नहीं है क्या, इसको समझता नहीं है क्या, isn't it? But I feel road safety is a is really
आहेत, त्यात वय वर्ष अठरा ते वय वर्ष पंचेचाळीस याच्यामध्ये पासष्ट टक्के मृत्यू होत आहेत. आणि हा जो वय वयाचा जो काही हे आहे तो ॲक्च्युली कमवता म्हणजे जो कर्ता पुरुष असतो किंवा एक तरुण वर्ग असतो तो याच्यामध्ये मृत्युमुखी पडतोय. तर इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन आणि सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने या संदर्भामध्ये काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आमचा त्यांच्याबरोबर एक एम ओ you sine झालेला आहे आणि Nashik traffic police, R T O Nashik, त्याचबरोबर राज्य शासन आणि केंद्र शासन याच्यामध्ये रस्ते विकास महामंडळ असेल किंवा मग हायवेचे मिनिस्ट्री असेल, या सगळ्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला या कार्यक्रमासाठी मिळतं आहे. आज सोराडकर साहेबांनी वेळात वेळ काढून या गोष्टीसाठी प्रबोधन करण्यासाठी आले, यावरनं त्यांची तळमळ या विषयाशी किती आहे ते लगेच दिसून येतं. याच पद्धतीने याही अशाच पद्धतीचे कार्यक्रम भविष्यात पण आम्ही करणार आहोत, जेणेकरून नाशिक हे अपघातमुक्त कसं करता येईल त्याच्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. धन्यवाद.
Symbiosis Institute of Operations Management आणि India Road Safety Federation I R S F यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, स्पंदनच्या बॅनरखाली आम्ही हे रोड सेफ्टी इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, हाती घेतलेला आहे. अ, त्या अंतर्गत अ, र- रस्त्यावरची जी ट्रॅफिक आहे आणि जे ड्रायव्हर्स आहेत, व्हेकल ड्रायव्हर्स, त्यांना एज्युकेट कसं करावं आणि त्यांना ट्रॅफिकबद्दल चांगली माहिती कशी मिळावी, ज्या अनुषंगाने ॲक्सिडेंट्स कमी होतील. अ, नाशिक शहरात आपण बघतोच आहे की प्रत्येक सिग्नलला भयंकर ट्रॅफिक असते आणि ट्रॅफिक रूल्स न जुमानणारे पण अ, त्यांची पण संख्या खूप वाढली आहे. तर अ, स्पंदन जे आमची कमिटी आहे त्यांच्या अंतर्गत आम्ही विचार केला की अ, या दृष्टीने काही पावलं उचलता येईल का. ऑपरेशन्स आणि सप्लाय चेन मॅनेजमेंटचे इन्स्टिट्यूट असल्यामुळे अ, मूल्य साखळी व्यवस्थापन अ, हे आमच्या स्टुडंट्सला खूप चांगलं समजतं आणि त्या अंतर्गत ट्रान्सपोर्टेशन किंवा व्हेकल मुवमेंट्स, ट्रॅफिक आयलँड्सची मुवमेंट्स किंवा मॅनेजमेंट हे कसं उत्तमरित्या करणं अ, हे त्यांना शिकवलंही जातं इथे. अ, त्यानुसार आम्ही बरेचसे प्रोजेक्ट्स आणि इनिशिएटिव्स करणार आहोत. अ, तर नाशिककरांची पूर्ण याला आम्हाला सपोर्ट हवा आहे. कॉलेज आणि एक एन जी ओ आणि ट्रा नाशिक ट्रॅफिक पोलीस अ, यांच्या संयुक्त विद्यमानाने हा इनिशिएटिव्ह घेतला आहे, तर आपण जरूर सहभागी व्हावं हीच अपेक्षा.
वाढलेली आहे आणि त्यामध्ये शहात्तर टक्के जे प्रमाण आहे ते मॅन्युअली अपघात झाल्याचे आहे. तर त्यामध्ये आम्ही शाळा कॉलेजेसच्या मुलांना प्रबोधन करण्याचं काम आमचं सुरू असतं. नाशिक शहर पोलीस मार्फत आज या ठिकाणी सिम्बायोसिस या ठिकाणी एक कार्यक्रम होता, त्यात मार्गदर्शन केलेले आहे आणि त्या ठिकाणी आर एस एफचे संजय सोनवणे आणि डायरेक्टर मॅडम सोनवणे मॅडम सिम्बायोसिसचे यांनी संयुक्तपणे जो उपक्रम सुरू केलेला आहे, मार्गदर्शन आणि प्रबोधन, ते एक सुंदर उपक्रम आहे. त्यामध्ये कॅब आणि ट्रक ड्रायव्हर यांना मार्गदर्शन करणे, प्रबोधन करणे, हे वाहनावर स्टिकर लावणे. आता कार्यक्रम थोड्या वेळात सुरू होणार आहे तो. तर या प्रसंगी मी एवढंच विनंती करतो आहे की प्रत्येकाने ट्रॅफिकचे निय नियम पाळायला पाहिजेत, अपघात टाळायला पाहिजेत, आपल्या जीवाची आणि दुसऱ्याच्या जीवाची आपण चिंता करायला पाहिजे.
आपण सगळ्यात जास्त भार कशावर देणार आहे नागरिकांना? ही जी संदेश आपण ट्रॉफिक नियम पाळण्यासाठी जे म्हणताय, पण वारंवार त्या पद्धतीने होत नाही.
नाही, ठीक आहे, सुधारणा एकदम नसते होत. कंटिन्यू त्यांना प्रबोधन करून आणि वेगळ्या मार्गाने हे करून, काय ट्रॅफिकचे रूल्स फॉलो नाही केले मग त्याच्यामुळे केसेस करून हे होईल, आज ना उद्या होईलच ते. सुधारणा एकदम होतच नसते.
चालेल.
असं आहे की तुम्ही दंडात्मक कारवाई करता कुठले ट्रॅफिक नियम न पाळल्यानंतर, पण मुद्दा अं, मुद्दा असा आहे की व्या- सर्व नागरिकांना किंवा उदाहरणार्थ सिम्बायोसिस स्टुडंट किंवा स्टुडंट्स लोकांना कुठला एक समजा हेल्मेट न घातलं त्याला किती दंड आहे, अशा प्रकारचं प्रबोधन करणं अपेक्षित आहे का नाही? की त्यांना जर दंडच किती माहीत नसेल, आता जो माहीत पडला तर कदाचित ते दंड देण्याच्या भीतीने नियम पाळतील. ते तो दंड लावण्यापेक्षा त्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे.
हां, बरोबर आहे. आम्ही ज्या ठिकाणी कार्यशाळा किंवा काही मार्गदर्शन करतो त्या ठिकाणी आम्ही माहिती देतो आहे. पण कसं आहे, कायदा जेव्हा अस्तित्वात येतो तो असं गृहीत धरण्यात येते की तो सगळ्यांना माहीत झाला असं. पण आता वेबसाईटवर आणि यूट्यूबवर सगळं माहिती आहे.
ग्रेट, बरोबर आहे,
आजकाल कॉलेजचे आणि विद्यार्थी फार एक्सपर्ट झालेले आहेत, त्यांना माहिती असतं.
नक्कीच. Thank you sir.
वही अपने होना चाहिए. And unless and until we start from our self, it is not going to happen. आपल्याला की बाहेरच्यांनी सुधारावं, पण त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला सुधारणं आवश्यक आहे. Unless and until we improve our self, we cannot expect the society to improve. So let's look forward for some good message for Spandan Day. That are you, how many of you know about it? India is looking for five trillion economy. Everybody knows about it? Very nice. Today, with yesterday's budget, Finance Minister has given some uh, highlight about it. First of all, I'd like to welcome Sir Sudhakar Suradkar sir, A C P Traffic, Vandana Madam, who is always instrumental and a driving force for uh, very
गरज मला नाही, आम्हाला गरज आहे की मोठ्या एका दांडक्याची, ज्यामुळं क्रिमिनल नाही तर जे गुन्हे करतात, मोठे मोठे गुन्हे करतात त्यांच्यासाठी यांनी काय होणार आहे, काय होणार, याची गरज आहे प्रिन्सिपाल, टीचर्स यांच्यासाठी. मॅडम पधारल्या.
I don't need this.
आणि पूर्वी शाळे शाळेमध्ये छडी असायची आणि छडीमुळे शाळा कॉलेजेसमध्ये शिस्त असायची. आणि छडी जेव्हापासून ती गायब झाली तर कॉलेजेसमध्ये नाही तर शाळेमध्ये सुद्धा क्राईम होताना आम्ही बघतो, आम्ही त्याला समोर जातोय. अत्यंत वाईट अशी अवस्था आहे. खरंच गरज आहे सर काठीची. मृत्यू मृत्यू पडतात दरवर्षी आणि जखमीची संख्या तर पाच लाखापेक्षा जास्त आहे, त्यांची तर काही गिनतीच नाही आहे. जे रेकॉर्ड हा रेकॉर्डवर आहे तेवढेच पाच लाखापेक्षा जास्त आहे.
दर तीन मिनिटाला एक डेथ सर.
आणि आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो सायंकाळी परत येऊ का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि प्रत्येकाला विगो मीच व्ही I P आहे, मलाच लवकर जायचं आहे, ऍक्सिडेंट झाला की तुझं चुकलं, मी बरोबर होतो, I was right on my side, ही अशी परिस्थिती आहे. आणि ही बदलायची जर असेल परिस्थिती तर समाजातील प्रत्येक घटकाला प्रबोधन देण्याची गरज आहे. शाळेतील मुलं असो किंवा कॉलेजची मुलं असो, व्यापारी असो किंवा सरकारी कार्यालय असो. त्याच्यामुळे आम्ही बऱ्याच ठिकाणी शाळा, कॉलेजेस, उद्योग, इंडस्ट्री वगैरे तिथे आम्ही प्रबोधन करतो. आणि जे काय ॲक्शन होतात सर, सेवन्टी सिक्स पर्सेंट जे जे आहे मॅन्युअली चुका झाल्यामुळे, फक्त चोवीस टक्के जे आहेत ते मशीनचा फॉल्ट असेल किंवा इतर काही फॉल्ट असेल किंवा रोडचा फॉल्ट असेल, फार कमी आहे ते.
मानवीय चुका.
सगळ्यात जास्त जे चुका होतात ते मानवी फॉल्टमुळे, मॅन्युअली चुका झाल्यामुळेच हे अपघात होतात. मग हे चुका टाळण्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. आता रोड सेफ्टीबद्दल आणि ॲक्सिडेंट कमी करण्याबद्दल जेव्हा कलेक्टर ऑफिसला मिटिंग होते त्या मिटिंगमध्येच हा रोड नीट करणे, तो नीट करणे, हा हायवे करणे, हायवेनी जास्त हायवे झाल्यामुळे, चांगला रोड झाल्यामुळेच ॲक्सिडेंट जास्त होतात. हे प्रबोधन करायचं काय, हे आम्हीच करतो विदाउट मनी. जे काय थोडा खर्च करतो आम्ही तोच. आम्हाला कोणी दोन पैसे देत नाही की तुम्ही ट्रॅफिकचे साईन बोर्ड लावा, तुम्ही अशा प्रकारे ऑर्गनाईज करा, काय नाही. तर त्याच्यामुळं ही परिस्थिती अजून दिवसेंदिवस गंभीर होत चालते. तर सरांचे ऑर्गनायझेशन त्यामध्ये भाग घेत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.